ताराराणींच्या पराक्रमाची शौर्यगाथा नेमकी कशी आहे तर छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी म्हणजे tararani, छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या सुनबाई, सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या त्या कन्या. तीन मार्च सतराशे रोजी छत्रपती राजाराम महाराज यांचा मृत्यू झाला. मराठा साम्राज्याची धुरा ताराबाईंच्या हाती आली. ताराबाईंनी मुलगा शिवाजी याला गादीवर बसवलं. रामचंद्रपंत अमात्य यांच्या सल्ल्यानं राज्यकारभार पाहण्यास सुरुवात केली. औरंगजेबासारख्या कपटी मुघल सम्राटाविरुद्ध ऐन पंचवीशीत त्यांनी लढा दिला. संताजी धनाजी यांच्या साथीनं मुघलांना सळो की पळो करून सोडलं. सतराशे सात मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्यात दुहीची बीजं पेरली गेली. tararani आणि शाहू महाराज यांच्यात वारसा हक्कासाठी लढाई झाली, तर शाहू महाराजांचा यामध्ये विजय झाला. करवीर अर्थात कोल्हापूरमध्ये वेगळी गादी स्थापन केली गेली. नऊ डिसेंबर सतराशे एकसष्ट रोजी वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी ताराराणींचं निधन झालं.